KARANJA LAD शहरातील समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या संत गाडगेबाबा विचारमंच बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने दिनदर्शिका प्रकाशित करण्यात आली. हा लोकार्पण सोहळा पंचवीस डिसेंबर रोजी मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. शहरातील बजरंग पेठ येथील संत गाडगेबाबा यांच्या पुतळ्याजवळ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष दत्तराज डहाके यांची उपस्थिती होती, तर संत गाडगेबाबा पतसंस्थेचे अध्यक्ष विश्वनाथ राऊत व कारंजा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आधारसिंह सोनवणे तसेच विचार मंचाचे अध्यक्ष संतोष धोंगडे यांची उपस्थिती होती. कारंजा शहरातील प्रतिष्ठित नागरिक नरेंद्र गोलेच्छा, प्रसन्न पळसकर, श्याम सवाई, संदेश जिंतूरकर, समीर देशपांडे, अनिल म्हस्के, सत्तू शहाकार, अतुल खान, कादर खान, शंभू जिचकर, अमोल अघम, महेंद्र गुप्ता यांची विशेष उपस्थिती लाभली. मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिकेचे लोकार्पण करण्यात आले. संत गाडगेबाबा बहुउद्देशीय संस्थेच्या आतापर्यंतच्या समाजकार्याचा लेखाजोखा या दिनदर्शिकेत सादर करण्यात आला आहे. या दिनदर्शिकेच्या लोकार्पणासाठी संस्थेचे उपाध्यक्ष राजेश चंदन, कोषाध्यक्ष चंद्रकांत भोपळे, सचिव रोहित देशमुख, कार्याध्यक्ष भारत हांडगे, संचालक सुरेश तिडके, सचिन कोळसकर, अजिंक्य गुल्हाणे, प्रवीण तुपोणे, राहुल देशमुख, अशोक सोनेकर, अजिंक्य जवलेकर यांनी विशेष परिश्रम घेतले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, KARANJA LAD.